हॅलो मित्रांनो, खूप लोकांचा प्रश्न आहे की आमच्या जिल्ह्याला पीक विमा मिळणार का नाही, दोन हजार तेवीस खरीपचा पीक विमा मिळणार का नाही. आता ते सोडा, तुमच्या जिल्ह्याला मिळणार का नाही, तुमच्या जिल्ह्यामध्ये आलेला पण आहे, जवळपास सर्व जिल्ह्यांमध्ये पीक विमा मिळायला सुरुवात झालेली आहे, पण तुम्हाला मिळेल का हे एवढंच पाहायचं आहे तुम्हाला. आता तुम्हाला काय करायचं आहे तर ते कसं चेक करायचं, तुम्हाला मिळणार का नाही ते कसं चेक करायचं, तुम्हाला P M F B Y या पोर्टलवर यायचं आहे. इथे आल्यानंतर इथे फार्मर कॉर्नर म्हणून आहे, फार्मर कॉर्नरवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर लॉग इन फॉर फार्मर इथे यायचं आहे. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर, जो मोबाईल नंबर तुमच्या जो तुम्ही पीक विमा भरताना दिला आहे तोच नंबर तुम्हाला तिथं टाकायला पाहिजे. तर मी आता इथं नंबर टाकून घेईल. नंबर टाकल्यानंतर इथे तुम्हाला एक कॅप्चा टाकायचा आहे. कॅप्चा टाकल्यानंतर request for O T P करायचं आहे. नंतर तुमच्या मोबाईल नंबरवर रिक्वेस्ट ओ टी पी येऊन जाईल, तो ओ टी पी तुम्हाला इथं टाकायचा आहे. तुम्हाला ओ टी पी आलेला आहे. मी आता शूट करतो त्याच मोबाईलवर ओ टी पी आहे माझा त्रेसष्ट चोवीस. ओके, तर मी ओ टी पी टाकतो. ओ टी पी केल्यानंतर नेक्स्ट पेजवर आपला सर्व डेटा इथे येईल, आपलं नाव वगैरे. आता मी ते नाव तुम्हाला दाखवणार नाही, ते एक नंतर तुम्हाला इथे पॉलिसी डिटेल टाकायची, दोन हजार तेवीस सिलेक्ट करायचं आहे. आता तुमच्या नंबरवर त्या जे जे पॉलिसी रजिस्टर आहे ज्या ज्या वर्षाची ती इथे तुम्हाला सिलेक्ट होईल. तुम्ही दोन हजार तेवीस टाका. नंतर सीझन निवडा, खरीप. खरीप निवडल्यानंतर आता इथे पाहू शकता टोटल क्लेम पेड मला आधीचचा जो पंचवीस टक्के पीक विमा आहे तो मिळालेला आहे. किती हे एवढा असा आहे. त्यानंतर आता पुढे मिळणार का नाही तर त्यासाठी इकडे खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर तुमचं सर्व डिटेल इथे असेल. आल्यानंतर या व्ह्यूवर क्लिक करायचं तुम्हाला. या व्ह्यूवर क्लिक केल्यानंतर तुमचं टोटल इथे इथे दिसून जाईल. क्लेम टाईप लोकलाइज्ड असेल, क्लेम अमाऊंट जर तिथं दिली असेल तर तुम्हाला एवढं अमाऊंट भेटणार म्हणजे भेटणार. यील्ड बेस असेल, जेवढं अमाऊंट दिलं आहे तेवढं अमाऊंट भेटणार म्हणजे भेटणार. क्लेम स्टेटस पाहायचं आहे. क्लेम स्टेटस कॅल्क्युलेटेड आहे आणि क्लेम डेट कधीचा आहे? आजचा सव्वीस नऊ दोन हजार चोवीसचाच आहे. म्हणजे आज क्लेम डेट फिक्स झाली आहे, तर काही दिवसामध्ये मला पीक विमा भेटून जाईल. Thank you. तर तुमचाही असंच पहा आणि पाहिल्यानंतर कमेंट करून लगेच सांगा मला. आवडला असेल तर सबस्क्राईब नक्की करा.